नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा येथील वैदू समाजाच्या दहन शेडचा प्रश्न मार्गी. खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या फंडातून उभारणार दहन शेड. वैदू समाजाकडून आभार. या बातमीचे प्रायोजक आहेत शिवछत्रपती नगर प्लॉटिंग. परंडा शहरात सुसज्ज रस्ते, वीज सुविधा उपलब्ध असलेले एन ए लेआउट असलेले प्लॉटिंग बुकिंग सुरू आहे. बँक कर्ज सुविधा उपलब्ध. संपर्क गणेश सायकर मिस्त्री, इस्माईल कुरेशी, आबा शिंदे. पत्ता राजे शिव छत्रपती नगर, रुई रोड, बाऊची विद्यालय शेजारी, परंडा. आता बातमी विस्ताराने. खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या फंडातून परंडा येथील वैदू समाजाच्या स्मशानभूमीत दहन शेडचे बांधकाम करण्यात येणार आहे. रविवार दिनांक आठ सप्टेंबर रोजी दहन शेडचं भूमिपूजन जिल्हा प्रमुख रणजित पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शहर प्रमुख रईस मुजावर, सुभाष शिंदे, माजी उपनगर अध्यक्ष इस्माईल कुरेशी, डॉक्टर अब्बास मुजावर, संजय कदम, संतोष गायकवाड, मधुकर गायकवाड, सचिन शिंदे, दत्तात्रय धनवे, दत्ता मेहेर, संतोष मेहेर, संतोष देशमुख, मुदलीब कुरेशी, लतीफ कुरेशी, समशेर पठाण, हुसेन शिंदे, गोविंद शिंदे, रसूल शिंदे, तायप्पा शिंदे, काटके शिंदे यांच्यासह वैदू समाजातील नागरिक उपस्थित होते.
आजपर्यंत जे स्मशानभूमीचं काम रखडलं होतं, बऱ्याच नेत्यांनी बऱ्याच नेत्यांकडे ह्यांच्या त्यांच्याकडे गेलो आम्ही, पण आजपर्यंत काय आमच्या स्मशानभूमीचं काम झालं नाही. शेवट आम्ही तात्याकडे गेलो, तात्यांच्या हस्ते आमच्या आज स्मशानभूमीचं उद्घाटन झालं. आम्ही त्यांचे आभार मानतो. लवकरात लवकर काम व्हावं एवढंच बस. आजपर्यंत आम्ही शेवट तात्यापर्यंत
तात्याचं, दादाचं, रईसबाईचं, सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापूरून मनापासून आभार मानतो. पंधरा ते वीस वर्ष झालं वैद्य समाजाचं मशानभूमीकडे कुणीही लक्ष दिलेलं नाही. आमच्या समाजाला एक वेगळ्या नजरेने सगळेजण बघत होते. कुणी सुद्धा आमच्याकडे लक्ष दिलेलं नाही कामाच्या बाबतीत. प्रत्येक जणाकडे जाऊन सुद्धा कुणी लक्ष दिलेलं नाही. आज खऱ्या अर्थानं स्मशानभूमीचं काम कामाचं उद्घाटन, भूमिपूजन झालेलं आहे. लवकरात लवकर हो एवढीच इच्छा आहे. मनापासून आभार मानतो समाजातर्फे. धन्यवाद.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.